पालघरमध्ये भाजपला जागा मिळालेली आहे. पालघर भाजपच्या हाती आलेलं आहे. हेमंत सावरा यांना पालघरमधून उमेदवारी जाहीर झाल्याचं पाहायला मिळत आहे. विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता कापण्यात आलाय. मोठी बातमी आपण बघतोय, राजेंद्र गावितांना हा धक्का आहे. पालघरमधून भाजपच्या हेमंत सावरा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. हेमंत सावरा हे विष्णू सावरा, भाजपचे नेते विष्णू सावरा यांचे चिरंजीव आहे, यांचा मुलगा आहे. पालघरमधून भाजपच्या हेमंत सावरा यांना उमेदवारीची घोषणा करण्यात आली. उमेदवारीची माळ त्यांच्या गळ्यात पडल्याचं पाहायला मिळतंय. मात्र विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता कापण्यात आलाय. पालघरमध्ये राजेंद्र गावित हे पूर्वी भाजपमध्ये होते, मात्र तिकीट वाटपाच्या वेळी त्यांना शिवसेनेकडनं त्यांनी जागा लढवली आणि मग ते शिवसेना शिंदे गटात सध्या आहेत. विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता मात्र कापण्यात आलेला आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. गणेश, अखेर पालघरची जागा भाजपला मिळाली आहे.
नक्कीच पालघरची जागा आहे ती भाजपला देण्यात आलेली आहे आणि विद्यमान खासदार शिवसेनेचे होते शिंदे गटातले राजेंद्र गावित यांचा पत्ता कट्ट करून खरं तर विष्णू सावरा यांचे चिरंजीव हेमंत सावरा यांनाही खरं तर उमेदवारी देण्यात आलेली आहे. मात्र पालघरची जागा कोण लढणार हा पेच आहे तो कायम होता आणि शेवटच्या दिवशी खरं तर ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. उद्या अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे आणि त्याच वेळेस ही उमेदवारी आहे ती सावरा यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी ही जी जागा होती अगोदर ठाकरे यांच्यासोबत जेव्हा भाजप सोबत होते त्यावेळेस जागा वाटपामध्ये ही जागा शिवसेनेला गेली होती. मात्र यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेकडून भाजपने स्वतःकडे ही जागा घेतलेली पाहायला मिळते.
अगदी धन्यवाद गणेश, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.